आजच्या कॅबिनेटच्या बैठकीमध्ये खामगांव-जालना रेल्वे मार्गासाठी रेल्वे बोर्डाने आणि रेल्वे मंत्रालयाने जे महाराष्ट्र शासनाला एक पत्र देऊन या रेल्वे मार्गाच्या खर्चाचा 50% भार उचलण्यासाठी किंवा त्या निधीला मंजुरात देण्यासाठी विचारणा केली होती आणि आजच्या कॅबिनेटमध्ये त्याला मंजुरात देण्यात आली आणि 2453 कोटी रुपयाचा निधी राज्य सरकारनं या रस्त्यासाठी देण्याला मान्यता आजच्या कॅबिनेटनं दिलेली आहे. खरं म्हणजे आजचा दिवस संपूर्ण बुलढाणावासियासाठी आणि या बुलढाणा जिल्ह्यातीलचा लोकसभेचा प्रतिनिधी या नात्यानं माझ्यासाठी अतिशय आनंदाचा आजचा दिवस आहे की गेल्या 15 वर्षापासून बुलढाण्यातल्या जनतेच्या भावना घेऊन लोकसभेमध्ये तळमळीनं हा विषय मी मांडत होतो. प्रत्येक अधिवेशनामध्ये या विषयावर बोलत होतो. रेल्वे मंत्री असतील, रेल्वे बोर्ड असेल, यांच्याशी मी पत्रव्यवहार त्या ठिकाणी करत होतो. पण ही मागणी 100 वर्षापासूनची असल्यामुळं सर्वेक्षण मिळालं, सुरुवात झाली, लोकांचा विश्वास बसत नव्हता. डिटेल सर्वेक्षण झालं तरी लोकांचा विश्वास बसत नव्हता. रेल्वे बोर्डानं राज्याला पत्र दिलं तरी लोक म्हणत हे काय होईल की नाही होईल. त्याच्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा असतील यांनी अधिवेशनामध्ये अर्थमंत्री म्हणून याची घोषणा आपल्या स्वतःच्या स्पीचमधून त्या ठिकाणी केली, तरीही लोकांनी त्याच्यावर शंका घेतल्या व कॅबिनेटनं पत्र का दिलं नाही. पण आज सगळ्या लोकांच्या शंकेचं निरसन आजच्या या कॅबिनेटच्या निर्णयानं झालेलं आहे असं मी मानतो आणि निश्चितच बुलढाण्यातल्या जिल्ह्याचे लोक या ठिकाणी समाधानी झाले असतील आणि येणाऱ्या पुढच्या 2-3 वर्षामध्ये हा रस्ता आम्ही पूर्ण करण्याचा मनापासून प्रयत्न करू.